Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
सिंधुदुर्ग खारभूमी विकास विभाग, सिंधुदुर्ग नगरी तसंच कोकण आपत्ती प्रकल्पांतर्गत काळेथर - देवली तारकर्ली खारबंधारा कामाचं भूमिपूजन आमदार निलेश राणे यांच्या हस्ते करण्यात आलं. या कामासाठी सहा कोटी पंच्याहत्तर लाख एकोणऐंशी हजार एकशे सत्त्याण्णव रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. काम वेळेत आणि दर्जेदार करण्याच्या सूचना आमदार निलेश राणे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहे.
एका महत्त्वाच्या आणि चांगल्या कामाच्या भूमिपूजनासाठी आपण इथे सगळे जमलो आहोत. कामाबद्दलची माहिती आपल्याला मिळालेली आहे, आपल्यासमोर सांगण्यात आलेली आहे. त्यांचं मनोगत ऐकल्यानंतर आपल्याला या गोष्टीची माहिती असावी की आपल्या परिसरामध्ये जे काम होतंय ते कुठल्या लेवलचं होतंय, कसं होतंय, हे आपल्याला सगळ्यांना कळावं म्हणून मी मुद्दामून त्यांना आपल्यासमोर ती माहिती द्यायला सांगितली. हे सांगत असताना मॅडम, आपण जी माहिती दिली, मला आपल्याला विनंती करायची की आपल्या बोलण्यामध्ये आलं की जवळपास पाच हजार साडेपाच हजार हेक्टर ही आपल्याला ही जे काय खारलँड विकास जो काय करायचा आहे आणि ह्या कामानंतर आता ही जी काही कामं आपण ज्या कामांचा आपण उल्लेख केला ती कामं झाल्यानंतर जवळपास अडीच हजार हा क्षेत्र बाधित होईल. म्हणजे तरी एक मोठा क्षेत्र ह्या सगळ्या विषयाच्या बाहेर राहतो, तर तो लवकरात लवकर कसा करता येईल आपल्या डिपार्टमेंटनी. आता पालकमंत्री आपले आहेत, खासदार आपले आहेत, लोकप्रतिनिधी आपले आहेत, आपण लवकरात लवकर तो एक प्रपोजल तयार करावा की उरलेल्या तीन हजाराचं बाधित क्षेत्र जे आहे ते कसं कन्वर्ट करता येईल आपल्या ह्याच्यामध्ये, कारण का हे काम दर्जेदार होईल. आपण मी खरं तर कौतुक आपल्याही आपल्याही करतो की आपण माहिती देत असताना आपण त्याचं महत्त्वही सांगितलं. आपत्ती व्यवस्थापन हे आपलं रोज जाणारं हे क्षेत्र नाही किंवा ह्या डिपार्टमेंटकडे आपलं रोज लक्ष जात नाही. जोपर्यंत काही नैसर्गिक आपत्ती येत नाही तोपर्यंत आपल्याला ह्या डिपार्टमेंटकडे लक्ष द्यावं असं वाटत नाही. तरी पण आपण ह्या डिपार्टमेंटमध्ये जे काम करताय, आपण या डिपार्टमेंटमध्ये जे काही एक आराखडा तयार केला, आपण केंद्राचा पण त्याच्यामध्ये उल्लेख केला आणि ही जी काय खारलँड विकासाची जी काही पद्धत आपण जी काय आखली ती लवकरात लवकर त्याचं फुटप्रिंट वाढवावं ह्यासाठी मी आपल्याला ह्या व्यासपीठावरून विनंती करतो. ह्या कामाबद्दल खरं तर नितेशनी जेव्हा आमदार होता, नितेश राणे तेव्हा मंत्री नव्हते, फक्त आमदार होते आणि तेव्हा हे पत्र दिलं होतं आणि त्याच्यानंतर जो काय फॉलोअप सुरू झाला तो मागच्या सरकारमध्ये, आमच्या अडीच वर्षाच्या सरकारमध्ये तो सुरू झाला आणि जसं आमचं महायुती सरकार काम करत आहे, एका वर्षाच्या आत आपल्याला तो निर्णय आला आणि आज कामाचं भूमिपूजन होत आहे. खरं तर मी महायुतीच्या सरकारचं पण मनापासून आभार व्यक्त करतो. आत्ताचे पालकमंत्री सन्माननीय नितेश राणे यांचेही आभार व्यक्त करतो, खासदार साहेबांचे म्हणजेच राणे साहेबांचे आभार व्यक्त करतो, कारण का हा भरघोस निधी आपल्याला जो काही आपल्याला सहज वाटतो, जो काही आलाय तो तसा सहज येत नसतो, तो खेचून आणावा लागतो, त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागतात, मंत्रालय स्तरावर तसं वजन वापरावं लागतं. आपल्याला सगळ्यांना माहिती असेल नसेल मला माहीत नाही, पण मागच्या अडीच वर्षामध्ये म्हणजे जेव्हा सन्माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्या काळापासून ते आतापर्यंत देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा आता मुख्यमंत्री आहेत, आपल्याला कोकणाला भरभरून निधी ह्या दोन्ही मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे. मनापासून मी त्यांचा आभार व्यक्त करतो. म्हणजे कुठलाही कागद आम्ही दिला तेव्हा तर मी काय आमदार पण नव्हतो, आमदार नसताना पण आपण जी कागदं दिली ती न कामं होता परत कधीच आली नाही, ती कामं होऊनच परत आली. म्हणून मला खास करून आमच्या महायुतीच्या सगळ्या नेत्यांचे आभार व्यक्त करायचे आहे, कारण का लोकांना सांगेपर्यंत कळत नसतं. जे दहा वर्ष कुडाळ मालवणच्या मतदारसंघांनी भोगलंय ते आम्हाला लवकरात लवकर ते सगळं भरून काढायचं आहे आणि ते लवकरात लवकर भरून येईल याची खात्री माझ्या मनामध्ये आहे. आपण असंच दक्षता देऊन आपण जर काम असं चोख बजावत राहिलो आणि लवकरात लवकर कॉन्ट्रॅक्टर जे आहेत त्यांनाही सांगतो काम दर्जेदार करा. आता आमदार बदललेले आहेत, उगाच मला कुठे मागे लागायला लावू नका, कारण का मला बाकी कोणाची चहा पण नको असते. कार्यक्रमाला दिली तर काय हरकत नाही, पण बाकी कोणाची नको असते. म्हणून काम जर दर्जेदार झालं नाही आणि वेळेच्या आत पूर्ण झालं नाही, मॅडम आपल्यालाही माहिती आहे, बाकी काय वेगळं सांगायची काही गरज नाही, आम्हाला मागे लागायला देऊ नका, दर्जेदार काम करा, वेळेत काम पूर्ण करा, एवढीच आमची मागणी असते, बाकी आमचं काही म्हणणं नाही.
आणि जसा ज्या गोष्टीचा मी उल्लेख मनोगताच्या सुरुवातीला केला, लवकरात लवकर आपण हा सगळा बाधित क्षेत्र कसा आपल्यामध्ये घेता येईल आणि ह्या पाच हजार आठशे, मला असं वाटतं किती म्हटलं आपण पाच हजार
पाच हजार ऑलरेडी झाले साहेब. आणि आता ह्या ज्या दोन योजना आहेत म्हणजे दोन हजार नाही, बाधित पासून संरक्षित.
पाच हजार त्याच्यामध्ये दोन हजार बाधित झाले, संरक्षित झाले, म्हणजे तेच बाधित बाधित पासून संरक्षित झाले. बाकीचे तीन हजार जे राहिले ते आपल्याला लवकरात लवकर त्याच्यामध्ये आणायचे. एवढं फक्त आपल्याकडून होऊ द्या. लवकरात लवकर या कामाचा पाठपुरावा करावा. काम पूर्ण करून जेव्हा लोकार्पण होईल ते लवकरात लवकर होईल अशी आशा बाळगतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.